अष्टविनायकातील सहावे गणराय आहे ते लेण्याद्रीचे भगवान गिरिजात्मज. बघा, याची कथा अतिशय दिव्य आणि सुंदर अशी आहे. कैलासावर भगवान शिव हे ध्यानमग्न होते. अनेक काळापासून त्यांचं ध्यान सुरू होतं. मा पार्वती तिथे आल्या. त्यांनी बघितलं तर भगवान शिव हे ध्यानमग्न अवस्थेत होते. त्या तिथेच बसल्या. अनेक काळापर्यंत या ध्यान अवस्थेत भगवान शंकर होते आणि जेव्हा त्यांचं ध्यान उतरलं तेव्हा त्यांनी बघितलं तर आपल्या पुढे होत्या मा पार्वती. तर मा पार्वतीने त्यांना विचारलं की देवा, आपण कुणाचं ध्यान करता, आपण कुणाचं चिंतन करत आहात? तेव्हा भगवान शंकर प्रसन्न झाले, कारण याच प्रश्नाची ते वाट बघत होते. मा पार्वतींना ते म्हटले की मी परब्रह्म तत्व असलेल्या भगवान गणरायांचं ध्यान करतो. मग तेव्हा मा पार्वती फार आनंदी झाल्या आणि त्यांनी भगवान शंकरांना, आपण मला गणेश उपासना सांगा, आपण मला गणेश मंत्र द्या, गणेशाची आराधना कशी करावी हे सांगा, अशी विनंती केली. तेव्हा भगवान शंकरांनी मा पार्वतीला गणेश मंत्राचा उपदेश केला. त्यांना गणरायांचं तप कसं करावं हे समजावून सांगितलं. मा पार्वतींनी भगवान शंकरांकडे भगवान गणरायांचं तप करण्याची आज्ञा मागितली. भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांना आज्ञा दिली. त्यानंतर मा पार्वती जीर्णापूर या क्षेत्रामध्ये आला. तिथे लेखनाद्री पर्वतावर त्यांनी तपाला सुरुवात केली. अन्न पाण्याचा त्याग करून मा पार्वती भगवान गणरायांचं जवळपास एक तप म्हणजे 12 वर्ष तपाचरण करत होत्या. या घनघोर तपाने भगवान परब्रह्म तत्व असलेले गणराय प्रसन्न झाले. पार्वतीच्या घनघोर तपावरती भगवान परब्रह्म गणराय प्रसन्न झाले. ते तिथे लेखनाद्री पर्वतावरती प्रगट झाले. मा पार्वतीने बघितलं तर सुंदर असे भगवान गजानन त्यांच्या पुढे होते. तेव्हा मा पार्वतीने त्यांना विनंती केली आणि प्रार्थना केली की देवा, आपण माझ्या घरी जन्म घ्या, आपण माझा पुत्र म्हणून जन्म घ्या. तेव्हा भगवान गणरायांनी मा पार्वतीला हा आशीर्वाद दिला, तथास्तु म्हटले आणि भगवान गणराय त्या लेखनाद्री पर्वतावरती गुप्त झाले. तर ज्या लेखनाद्री पर्वतावरती भगवान गणराय गुप्त झाले तोच लेखनाद्री पर्वत म्हणजे लेण्याद्री पर्वत. आणि ज्या स्थानी मा पार्वतींनी तप केलं होतं ते तपस्थली म्हणजे लेखनाद्री पर्वतावरती असलेला भगवान गिरिजात्मज. तर आपण नक्की या क्षेत्री जा, या क्षेत्री गणरायांच्या चरणी आपली सेवा रुजू करा. हे क्षेत्र अतिशय दिव्य आहे आणि अनेक मनोकामना पूर्ण करणार आहे. या क्षेत्राजवळच आपले महाराष्ट्राचे, आपल्या भारताचे पहिले छत्रपती छत्रपती श्री शिवराय यांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला पण आहे. तर या दोन्हीही क्षेत्राचं दर्शन आपल्याला घडतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार.